उद्या आहे संकष्ट चतुर्थी, तर कोणता असा उपाय करायचा आहे? तर सर्वात साधी सोपी अशी तुम्हाला सेवा मी सांगत आहे उद्या संकट चतुर्थीची. तर काय करायचं आहे की आपल्याला गणपतीची जेव्हा आपण पूजा आरती करतो, चंद्राचं खूप जास्त महत्त्व आहे. चंद्रोदय यावेळी आपल्याला गणपती बाप्पाची आपण पूजा वगैरे करत असता, पंचामृताने त्यांचा अभिषेक करा, त्यांना रक्तचंदन रक्तचंदन हा आवडत असतो त्यांना, तर त्याचा ते तुम्ही लावा. आणि त्यासोबतच भरवा गणपतींना मोदकसुद्धा प्रिय आहे, म्हणून आपण मोदक जे आहे त्याचा नैवेद्य दाखवतच असतो. त्यासोबतच एकवीस दुर्वाचा असा उपाय मी सांगत आहे तुम्हाला. तुम्हाला काय करायचं आहे, एकतर एकवीस दिव्यांची जे एकवीस दुर्वा असतं त्याची जोडी बनवा, नाहीतर अकरा जे दुर्वा असतात त्याची जोडी बनवा, नाहीतर सात पाच असं तुम्ही काहीही घेऊ शकता. त्याची जोडी बनवायची आहे. किंवा नाही शक्य झालं, दुर्वाच तुमच्याकडे खूप कमी आहे, तर तुम्ही फक्त तीन तीन दुर्वा तुम्ही घेऊ शकता. जसं तीन दुर्वा आहे, सर्वात आधी आपल्याला त्यांच्या चरणावर अर्पित करायचं आहे. दुसरा तीन दुर्वा आहे आपल्याला त्यांच्या सोंडेमध्ये ठेवायचं आहे. तिसरा तीन दुर्वा आहे त्यांना आप त्यांचे जे मुकुट आहे किंवा त्यांचा जे फेटा आहे त्यांच्या डोक्यावर असं ठेवायचं आहे. ह्या तीन दुर्वांचा उपाय तुम्ही करा. तुमच्या मनातली जी इच्छा आहे ते तुम्ही सांगून त्या दुर्वा त्यांच्या पायावरती, त्यांच्या सोंडामध्ये आणि त्यांच्या डोक्यावरती ते अर्पण करा. नक्कीच तुमची इच्छा जी आहे पूर्ण होणार आहे. आणि सलग असं एक चतुर्थी नाही तर अकरा चतुर्थी, एकवीस चतुर्थी हा उपाय तुम्ही करून बघण्यासारखा आहे. खूप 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 फरक पडत असतं. आता तुम्हाला उपाय तर आम्ही भरपूर सांगत असतो, पण ज्या उपाय, ज्या सेवा तुमच्या योग्यप्रमाणे, म्हणजे तुम्हाला तुमच्या सोयीप्रमाणे जे तुम्हाला वाटत असेल की नाही हे आपण करू शकतो तर ते तुम्ही करा. असं नाही की सगळ्यात सगळ्या आपण करत, तेवढं वेळही नसतं आणि त्याच्यामध्ये तेवढं भावही नसतं. तुम्ही एकच सेवा करा, पण ते मनाने करा, तो नक्कीच पावणार आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे तुम्ही सेवा संकष्ट चतुर्थीच्या दिवशी त्यांना पंचामृताने अभिषेक घाला, त्यांना रक्तचंदन, लाल चंदन त्यांना आवडत असतं ते हे करा तुम्ही. त्यासोबत मोदक बनवत असाल आपण मोदकाचा नैवेद्य दाखवा. चंद्राची संध्याकाळी आरती करायची, गणपती बाप्पाची आरती केल्यानंतर चंद्राची आरती करायची, त्यांना नमस्कार करायचा आणि त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर अशी संकष्ट चतुर्थी जी आहे पौर्णिमा झाल्यावर चतुर्थी चौथ्या दिवशी येत असते, तर नक्की करा ही सेवा, खूप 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 फलदायी ठरणार आहे. सलग अकरा किंवा एकवीस चतुर्थी तुम्ही या प्रकारे सेवा करा आणि मला नक्की सांगा रिझल्ट काय आलं. श्री स्वामी समर्थ.